सातारा जिल्ह्यात उदंड झाली मद्यालये, बंद पडली ग्रंथालये. राज्य उत्पादन शुल्कचे मद्यालयांना अभय. गाव तिथं एसटी, गाव तिथं ग्रंथालय हा विकासाचा घोषणा मंत्र महाराष्ट्र सरकारला जपता आला नाही. तरी गाव तिथं दारूचं दुकान या दिशेने महाराष्ट्र पुढे निघाला असल्याचं नुकतंच दारू परवान्यांच्या वाढत्या मंजुरीच्या संख्येवरून आढळून आलंय. उन्माद आणि झिंग या दोन वर्तनांनी संपूर्ण समाज पुढे निघाला तर उद्या यातून आश्चर्य वाटणार नाही, अशी आकडेवारी नुकतीच सातारा जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या कारभारावरून उघड झाली आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त पाहूया. सातारा जिल्ह्यातील ग्रंथालयांची संख्या सर्वात कमी, तर कंट्री लिकर दुकानांची आणि बियर बार या मद्य परवान्यांची संख्या शेकड्याने वाढत असल्याचं आढळून आलं आहे. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीमधील मुंबई विदेशी मद्य विक्री अधिनियम एकोणीसशे त्रेपन्नच्या अंतर्गत असलेल्या सर्व नियमांचं मद्य विक्रेत्यांनी सरसकट उल्लंघन चालवलं असल्याचं उघड झालं आहे. हॉटेल रॉयल लायसन क्रमांक चारशे शेहेचाळीस या दुकानाची तपासणी राज्य उत्पादन शुल्क सातारा यांच्या विभागांतर्गत करण्यात आली. त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी मद्य विक्री चालू ठेवली. एवढंच नव्हे तर मद्य विक्रीच्या नोंदवह्या तपासणीला सादर करण्यात आल्या नाहीत. प्रत्यक्ष दुकानाच्या तपासणीवेळी कर्मचारी आणि मालक हजर नाहीत, असं संपूर्ण जिल्ह्यात प्रकार आढळून आले आहेत. यामधील मद्य विक्रेत्यांची दुकानांची नावं पुढील प्रमाणे: hotel Galaxy F L three number आठ चोवीस पंचवीस या दुकानात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मतदाना दिवशी कोरडी दारू विक्री पथकाला आढळून आली आहे. आकारलेला पन्नास हजार रुपयांचा दंड वसूल करून आयुक्तांकडील अपील नंतर दहा हजारांचा दंड वसूल करण्यात आला. हॉटेल शुक्रतारा नोंदवह्या नाहीत, शेरे पुस्तक नाही, यांना आकारलेला पंचवीस हजार रुपयांचा दंड असून हॉटेल साईकृपा यांनीही दारू दुकान तपासणीवेळी सहकार्य केलं नसल्यामुळं त्यांच्यावर पंचवीस हजार रुपयांच्या दंडाची शास्ती लावण्यात आली असून ती वसूल करण्यात आली आहे. इंडियन रिसॉर्ट महाबळेश्वर या मद्यविक्री दुकानात नोकर उपस्थित नाहीत, नोंदवह्या नाहीत म्हणून पंधरा हजार रुपयांचा दंड राज्य उत्पादन शुल्कने आकारून वसूल केला आहे. हॉटेल लॉज बॉट महाबळेश्वर यांचंही दुकान तपासणीवेळी अशीच अनियमितता आढळून आली असून महाबळेश्वर येथील पारशी जिमखाना रिसॉर्ट फलक नाही, कॅश मेमो नाही, परवाना कक्ष दाखवला नाही म्हणून यांच्यावर अद्यापपर्यंत दंडात्मक कारवाई प्रलंबित ठेवण्यात आली आहे. न्यू पंचाली या मद्य विक्रेता दुकानामध्ये विक्रीची दहा वह्या दप्तरे नोकर उपस्थित नाहीत आणि प्रचंड अस्वच्छता आढळून आली असून त्यांना पंचवीस हजार रुपयांचा दंड या विभागानं आकारला आहे. एकूणच hotel Sameer, hotel Tara, hotel Avanti, hotel Satara ते एक्झिक्युटिव्ह हॉटेल सोना मसूर Hotel Alpha Nagthane, hotel new Didar hotel, new Dattaprasad hotel Surya Gangotri taluka Man, hotel Vinay Wathar hotel Yashodhan hotel Vishal Sagar Vaduj, hotel Suyash garden hotel Aditi Shahapur taluka Karad, hotel Shantanu Mauze Dhaval taluka Phaltan, hotel Ayodhya Malkapur taluka Karad, hotel Preeti Sangam Walse taluka Satara, hotel Mohite Wathar Kiroli, hotel Prithviraj Mangalwar Peth taluka Karad जिल्हा सातारा, हॉटेल सत्यजित गोटे तालुका कराड, हॉटेल महाराजा लोहारवाडी तालुका कराड, हॉटेल पृथ्वीराज मंगळवार पेठ कराड या सर्व मद्य विक्रेत्या दुकानांवर किमान पंधरा हजार ते पन्नास हजार रुपयांच्या दंडाच्या कारवाया करण्यात आल्या असून यातील अनेक दुकानांच्या वर दंड वसुलीची प्रक्रिया अपूर्ण ठेवण्यात आली आहे, तर काहींची अपील आयुक्तांकडेच चालू आहे. महत्वाचं म्हणजे सरकारी अनुवृत्ती हॉटेल पृथ्वीराज चारशे एकसष्ट मंगळवार पेठ सातारा यांच्या असूनही इतरांना सदर मद्य विक्रेता परवाना चालवण्यास दिल्याचं आढळून आलंय. एकूणच सातारा जिल्ह्यात कंट्री लिकर आणि विदेशी मद्य परवाना यांचा नियमबाह्य धंदा परवाना वापर मोठ्या प्रमाणात चालू असल्याचं पुरावा कागदपत्रावरून आढळून आलंय. मध्यवर्ती वाईन शॉप मधून दहा टक्के एक्साईज ड्युटी चुकवण्यासाठी मोठ्या प्रमाणे मद्य खरेदी करीत असून आकारणी करत नसल्यानं समांतर मोठ्या संख्येनं विदेशी मद्य विक्री जिल्ह्यात चालू असल्यानं राज्य सरकारचा कोट्यवधी रुपयांचा सर्व जिल्ह्यातून अबकारी कर बुडत असल्याचं आढळून आलं आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणूक दरम्यानच्या सर्व कालखंडात महाराष्ट्रभर विदेशी मद्य विक्रेते, देशी दारू विक्रेते यांनी खऱ्या अर्थानं मोठ्या लोकशाही साक्षरतेचं काम केलं असल्याचं आढळून आलंय. सर्व राज्यभर मतदानाच्या दिवशी मद्य विक्री दुकाने सर्वत्र राज्यभर चालू होती. अनेक दुकानातून महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे त्रेपन्नच्या अंतर्गत सर्व नियमांचं उल्लंघन सातत्यानं करून राज्यात आता जिस देश में गंगा बहती है या गीताऐवजी जिस राज्य में शराब बहती है असं गीत ऐकू येऊ लागलंय. मागेल त्याला परवाना, दुकानावर कारवाई नाही, दंड नाही, अस्मित धर्म आणि हिंदुत्वाचा उन्माद आणि राज्यभर दारूची झिंग वाढते. व्यसनमुक्त महाराष्ट्र हा राहावा म्हणून व्यसन बंदीचं खातं चालवणारे महाराष्ट्र आता दारू विक्रीचे खाते मोठ्या प्रमाणात गतिमान पद्धतीनं चालू होत असून अबकारी कर हा मोठा गोळा होत आहे. म्हणून महाराष्ट्र हा आता झिंगतो आहे असे चित्र निर्माण झाल्याचं राज्य उत्पादन शुल्क सातारा यांच्याकडून प्राप्त केलेल्या दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या केमाका अकरावीस पंचवीस ऑब्लिक तीनशे एकोणपन्नास ऑब्लिक अधीक्षक दोनशे त्र्याहत्तरच्या माहिती अहवालावरून उघड झाले. त्यामुळे जिल्ह्यात ग्रंथालय कमी पण मद्यालय जास्त होऊ लागले. ही वेदना व्यसनमुक्तीचे कार्य करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना वाटून राहते.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.